नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मार्गशीर्ष महिना हा चालू झालेला आहे आणि माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहण्यासाठी आपल्या घरामधल्या बऱ्याचशा ज्या स्त्रिया आहेत किंवा महिला आहेत तर त्या गुरुवारचं व्रत हे करत असतात आणि हे व्रत केल्यामुळे आपल्या मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा या सुद्धा पूर्ण होत असतात आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही सुद्धा कायम टिकून राहते. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी एक अतिशय महत्त्वाचा प्रभावशाली उपाय सांगणार आहे. तर तो उपाय तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायचा आहे. तर तुम्हाला एका झाडाला स्पर्श करायचा आहे. जर आपण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारच्या दिवशी या झाडांना स्पर्श केला तर आपल्या घरामध्ये जी काही गरिबी आहे तर ती सुद्धा मुळासकट पूर्णपणे नष्ट होईल आणि त्याचबरोबर तुमच्या घरातलं जे काही साता जन्माचं दारिद्र्य आहे तर ते सुद्धा नक्कीच दूर होईल. तर हा उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या शास्त्रामध्ये काही झाडं जी आहेत तर ती पूजा करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जातात आणि काही झाडं जी आहेत तर ती अतिशय चमत्कारिकरित्या आपल्याला त्याचा अनुभव सुद्धा देत असतात आणि धार्मिक श्रद्धेच्या आधारे काही झाडं जी अशी आहेत की ती पूजा करण्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची किंवा पूजनीय मानली जातात. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये या पाच झाडांची जर आपण पूजा केली तर आपण श्रीमंती आणि समृद्धी जीवन जगू शकतो आणि म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारच्या दिवशी किंवा शुक्रवारच्या दिवशी किंवा इतर कोणत्याही दिवशी तुम्ही या झाडांना स्पर्श करू शकता. आता यातलं पहिलं जे झाड आहे ते म्हणजे शमीचं झाड. शमीचं झाड जे आहे तर ते आपल्या शास्त्रामध्ये अतिशय उपयोगी मानलं जातं आणि शमीच्या झाडाखाली एक तिळाचा तेलाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये संपत्ती आणि व्यवसायामध्ये वृद्धी होते. त्याचबरोबर नोकरीच्या ठिकाणी सुद्धा आपल्याला प्रमोशन मिळतं आणि म्हणूनच आपल्याला संध्याकाळच्या वेळेमध्ये या शमीच्या झाडाखाली एक दिवा हा आवर्जून लावायचा आहे. ज्याप्रमाणे आपल्या घराच्या बाहेर तुळस असते अगदी त्याचप्रमाणे आपल्या घराच्या बाहेर शमीचं झाड सुद्धा नक्की असावं आणि हा दिवा लावल्यानंतर आपल्याला शमीच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि मारल्यानंतर तुम्हाला शमीच्या झाडाला हात लावून किंवा स्पर्श करून तुमच्या मनातली जी पण काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर ग्रहदोषापासून सुद्धा तुम्हाला यामध्ये मुक्ती मिळत असते. यानंतर दुसरं झाड म्हणजे पिंपळाचं झाड.
तर पिंपळाचं झाड हे सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये किंवा आपल्या धार्मिक शास्त्रामध्ये अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं आहे. पिंपळाचं झाड जे आहे तर ते सतत ऑक्सिजन देणारं झाड आहे किंवा चोवीस तास ते ऑक्सिजन देणारं असं हे झाड आहे. ज्या प्रकारे आरोग्याच्या दृष्टीने हे झाड मानलं जातं त्याचप्रमाणे धार्मिकरित्या सुद्धा हे जे झाड आहे तर ते अतिशय महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. आपल्या धर्मग्रंथामध्ये सुद्धा सांगितलं आहे की पिंपळाच्या झाडावरती पूर्वजांचा वास असतो आणि त्यामुळे आपण जर या झाडाची पूजा केली तर तुमची जी काही प्रार्थना आहे तर ती पूर्वजांपर्यंत पोहोचत असते. त्याचबरोबर या झाडामध्ये माता लक्ष्मीचा आणि भगवान विष्णूंचा सुद्धा वास असतो, त्यामुळे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडाला नक्कीच स्पर्श करायचा आहे आणि या झाडाखाली आपल्याला एक तिळाचा तेलाचा दिवा हा नक्की लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला तांब्याच्या कलशामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ मिक्स करायचे आहेत आणि हे झाडाला पाणी सुद्धा आपल्याला अर्पण करायचं आहे. झाडाला पाणी अर्पण करत असताना आपल्याला आपल्या मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा कंटिन्युअसली जप करायचा आहे आणि या झाडाला आपल्याला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला झाडाला स्पर्श करायचा आहे आणि तुमच्या मनातली इच्छा व्यक्त करायची आहे. माता लक्ष्मीला तुमची गरिबी आणि दारिद्र्य दूर करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. तर बघा, आपण ज्या वेळेला हा उपाय करतो तर त्यावेळेला किंवा या झाडाला आपण जेव्हा स्पर्श करतो तर त्यावेळेला त्यावेळेला आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी कायम टिकून राहते आणि घरामध्ये आपल्या लक्ष्मी कायम स्थिर राहते. त्यामुळे तुम्ही नक्कीच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये पिंपळाच्या झाडाला अशा पद्धतीने स्पर्श करा आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पूजा सुद्धा करायची आहे. आता यानंतर पुढचं जे झाड आहे ते म्हणजे तुळस. तुळशी तुळस जी आहे तर ती प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच आणि भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय असते. तुळशीला आपण विष्णुप्रिय असं सुद्धा म्हणतो आणि देवी लक्ष्मीचं रूप सुद्धा या तुळशीला मानलं जातं. त्यामुळे आपण प्रत्येक गुरुवारी आपल्या घरामध्ये धनवृद्धीसाठी, पैशाच्या अडचणी दूर करण्यासाठी, कर्ज दूर करण्यासाठी तुळशीला हळद अर्पण करायची आहे. आता ही हळद आपल्याला कशी अर्पण करायची आहे बघा, आपल्याला थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे, त्या दुधामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असं दूध आपल्याला या तुळशीला अर्पण करायचं आहे. त्यामुळे आपल्या घरावरती येणारं जे काही सर्व संकट आहे तर ते सुद्धा टळलं जातं. त्याचबरोबर आपल्याला तुळशीजवळ सकाळ संध्याकाळ एक तुपाचा दिवा सुद्धा आवर्जून लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये श्रीमंती वाढते आणि देवी लक्ष्मी ही सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असते. त्यामुळे तुम्हाला सकाळ संध्याकाळ नित्य नियमाने तुळशीच्या समोर या तुपाचा दिवा सुद्धा एक प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुळशीला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशीला नमस्कार करायचा आहे, तुळशी मातेला तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या मनामधल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये ज्या काही सर्व संकट अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी सुद्धा तुम्हाला तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे.
तुळस ही एक अशी वनस्पती आहे की आपल्या घरावरती येणारं सर्व संकट तुळशी माता अगोदरच आपल्यावरती ओढून घेत असते. मग तुम्ही तुळशीची कितीही जरी काळजी घेतली तरी सुद्धा तुळस ही जळून जाते आणि घरावरती जर एखादं संकट येणार असेल तर तुळशी माता ते स्वतःवरती ओढून घेते आणि मग म्हणूनच ती स्वतः जळून जात असते. तर बघा, आपण तुळशीची कितीही जरी अगदी काळजी घेतली तरी सुद्धा तुळस ही जळून जाते. तर त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये नक्कीच तुम्ही तुळशीची पूजा करा आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तुळशीला जी वस्तू आहे तर ती अर्पण करायची आहे. आता यानंतर पुढचं झाड जे आहे तर ते म्हणजे बेलाचं झाड. आरोग्याच्या दृष्टीनं बेलाचं झाड हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. बेल हे भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये या बेलाच्या झाडाला अतिशय महत्त्व असतं. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये चंपाषष्ठी ही काल झालेली आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी बेलाला खूप महत्त्व असतं, कारण चंपाषष्ठीच्या दिवशी आपण खंडोबा देवांची पूजा करत असतो आणि खंडोबा देवाचे खंडोबा देव जे आहेत तर ते दुसरे दुसरे कोणी नसून ते भगवान शिवशंकरांचाच एक अवतार आहेत आणि त्यामुळे त्यांना बेल हे अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी बेलाच्या झाडाची पूजा करायची आहे, बेलाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि बेलाच्या झाडाखाली आपल्याला एक दिवा सुद्धा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर बेलाच्या झाडाला आपल्याला जल सुद्धा अर्पण करायचं आहे. एक धूप दीप अगरबत्ती सुद्धा आपल्याला ओवाळायची आहे आणि बेलाच्या झाडाला सुद्धा आपल्याला प्रदक्षिणा अकरा मारायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा मारत असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला उजवा हात लावून या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. भगवान शिवशंकर असे देवता आहेत किंवा आपण त्यांना भोलेनाथ म्हणत असतो तर ते आपल्या भक्तांच्या हाकेला लगेच धावून जातात आणि आपल्या भक्तांवरती ते प्रसन्न होत असतात आणि आपल्या भक्तांच्या सर्व अडचणी सुद्धा ते दूर करत असतात. त्यामुळे बेलाच्या झाडाची या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी नक्की आवर्जून पूजा करा. आता यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे औदुंबर. औदुंबराचं झाड म्हणजेच उंबराचं झाड सुद्धा आपण त्याला म्हणत असतो. तर हे जे उंबराचं झाड आहे याची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तर या उंबराच्या झाडामध्ये दत्तांचा वास असतो आणि हे जे वृक्ष आहे तर ते अतिशय पवित्र वृक्ष मानलं जातं. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली श्री दत्तांनी साधना केली होती आणि म्हणूनच औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असं म्हटलं जातं. प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला होता की याला सदैव फळं येतील. तसेच जो व्यक्ती या झाडाची पूजा अगदी भक्तिभावाने करतो तर त्याच्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतात आणि त्यामुळे या झाडाचे दर्शन घेतल्यामुळे आपल्या मनामधली जी काही उग्रता आहे तर ती शांत व्हायला मदत होते. आणि या झाडाला जर नियमितपणे प्रदक्षिणा घातल्या तर अपत्य प्राप्ती सुद्धा होत असते. त्यामुळे झाडाची या पूजा केल्यामुळे आपल्या जन्मजन्माचे जे काही पाप आहे तर ते सुद्धा नष्ट होतं आणि आपल्याला इच्छित फलप्राप्ती सुद्धा होत असते. त्यामुळे आपल्याला औदुंबराच्या झाडाची सुद्धा पूजा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंती आहे, पौर्णिमा आहे, तर त्या दिवशी औदुंबराला अतिशय विशेष महत्त्वाचं स्थान दिलं जातं. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही जी झाडं आहेत तर त्यांना तुम्हाला स्पर्श करायचा आहे.
जितकं तुम्हाला शक्य होईल तितक्या झाडांना तुम्हाला स्पर्श करायचा आहे आणि उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. एखादा उपाय जो आहे तर तुम्ही तो गुरुवारी करा, दुसरा उपाय तुम्ही शुक्रवारी करा. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करू शकता. तर त्यामुळे तुमचे जे काही सर्व गरिबी आहे, दारिद्र्य आहे तर ते सर्व काही तुमचं दूर होईल आणि त्याचबरोबर तुमच्या मनातल्या सर्व इच्छा सुद्धा या पूर्ण होतील. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.